उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे धाकटे चिरंजीव jay pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना संबोधित केलेलं आहे, त्यांची भेट देऊन मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः जयदादा आहेत. दादा, काय सांगाल, आज तुम्ही सोशल मीडियाचा एक मेळावा घेतलेला आहे, कार्यकर्त्यांना नियुक्त्या दिलेल्या आहेत, काय भावना आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
लोकांची भावना तेच, ज्यांचे काय प्रॉब्लेम्स असेल ते दादांपर्यंत पोहोचवणं आणि ते सॉल्व्ह करायचं.
आता तुम्ही सक्रिय झालात, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये देखील तुम्ही प्रचार केलेला आहे, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रचार केला होता, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील प्रचाराचे रणधुमाळी असणार आहे. दोन हजार चौदा ते चोवीस हा काय डिफरन्स जाणवतोय? काय लोकांचे प्रश्न बदललेत का किंवा काय?
लोकांचे प्रश्न असे बदललेले मला नाही दिसत आहेत, कारण दादांचे म्हणजे दादांपर्यंत जे पण कामं जायचे, दादांचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. जर काम होत असेल तर ते बोलणं होणार आणि नसणार होतं ते तेव्हाच बोलतात की नाही होणार. पण त्या म्हणजे ते असून दादांनी विकासाचेच कामं सगळीकडे केलेत बारामतीत आणि महाराष्ट्रात, त्याच्यामुळे लोकांमध्ये काय असं फरक मला नाही वाटत.
पण दादा पहिल्यांदा निवडणूक लढवणार आहेत, जे भाजपसोबत जाऊन निवडणूक लढवणार आहेत. गेल्या वेळी तुम्ही आत्यासाठी प्रचार केला होता, आता आईसाठी प्रचार कराल अशी चर्चा आहे, हे कितपत योग्य आहे, कितपत खरं वाटतंय तुम्हाला? कुटुंबासोबत, दादांसोबत काही चर्चा झाली?
नाही, दादांसोबत काय चर्चा नाही झाली आहे. दादांनी सांगितलं तुम्ही प्रचार चालू ठेवा आणि जेव्हा मी उमेदवार जाहीर करेल आपण त्या उमेदवाराचा प्रचार करायचा.
सुनेत्रा वहिनीच उमेदवार असतील असं नक्की?
अशी चर्चा तर चालू आहे, आपण बघू जेव्हा दादा जाहीर करतील.
एकीकडं भाजपसोबत जाऊन ही पहिलीच निवडणूक लढवली जाते, तुम्ही प्रचारात सक्रिय झालेला आहात. काल युगेंद्र दादा देखील प्रचारात सक्रिय झालेले होते, त्यांनी काल असं म्हटलं होतं की कुटुंब कुटुंबाला एकटं पाडण्याचा प्रयत्न होत नाही. तुम्हाला तसंच जाणवतंय का? कारण अजितदादांनी गेल्या आठवड्यात एक मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की माझ्या कुटुंबाला एकटं पाडलं जातंय आणि कदाचित माझ्या कुटुंबाच्या विरोधात सर्व पवार परिवार एकत्र असणार आहे.
दादांनी म्हणजे भावनिक ते थोडे झाले, ते बोलले, त्यांना वाटलं की कदाचित जर काही लोक पवार कुटुंबातले जर त्यांनी त्यांचा प्रचार नाही केला, तसंच ते नुसतं सगळ्या लोकांना सांगत होते.
पवार साहेब आणि अजितदादा यांच्यातलं जे गेल्या सहा महिन्यांपासून काही स्प्लिट झालेलं आहे राष्ट्रवादीमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये काय भावना आहे, कार्यकर्त्यांमध्ये काय तुम्ही भेटताय, काय लोकांची भावना आहे, कसं बघताय या सगळ्या निर्णयांकडं, कार्यकर्ते काय म्हणतायत, तुम्हाला बोट भेटल्यावर काय बोल?
आता जे दादांचे कार्यकर्ते तेच आपल्याबरोबर, त्याच्यामुळे ते दुसरे कार्यकर्ते त्यांच्याशी आमचं काय बोलणंच होत नाही, त्याच्यामुळे त्यांचे विचार आम्हाला माहितीच नाही.
पण हा निर्णय आहे हा कदाचित चुकीचा आहे असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, विरोधक देखील तसा आरोप करतायत. काल जे रोहित पवार आहेत त्यांनी देखील असंच म्हटलेलं आहे की दादांचा हा निर्णय जो आहे तो बहुतांश लोकांना आवडलेला नाही.
आता अजितदादा तर राजकारणात खूप वर्षापासून आहेत, रोहित पवार आत्ताच नुकते आले, त्याच्यामुळे जसं दादा पण बोलले, जे रोहित पवार बोलतात त्यांचं ते काय ऐकून घेत नाही आणि दादांनी खूप विचार घेऊन हा निर्णय घेतला असेल ते आपल्याला सगळ्यांना वाटतं.
आज तुम्ही सोशल मीडियाचा एक मेळावा घेतला आहे, नियुक्ती दिलेली आहेत, पण गेल्या काही दिवसांपासून अजितदादा विकास पुरुष आहेत हे जरी खरं असलं तरी त्यांची प्रतिमा आहे ती भ्रष्टाचारी आणि कुटुंबात कुठंतरी स्प्लिट करायचा दादांकडून प्रयत्न केला जातो असं सोशल मीडियामध्ये सातत्यानं म्हटलं जातं आहे. तुम्ही कसं या
आता सोशल मीडियामध्ये सगळेच एकामेकांवरती टीका करतच असतात, त्याच्यामुळे लोकं करणारच, कारण निवडणूक येते आहे, त्याच्यामुळे कुठली पण सोशल मीडियावरती येऊन काय पण बोलून जसं दादांच्या विरुद्ध लोकांना काहीतरी विचार करायचा असेल ते करतात, पण तसं बारामतीत कधी होणारच नाही, कारण दादांचं प्रेम म्हणजे दादांचं प्रेम पण लोकांवरती आणि लोकांचं प्रेम पण दादावरती एवढं.
पण सोशल मीडियामध्ये कुठंतरी आपण कमी पडतोय का? कारण ज्या पद्धतीनं विकास पुरुष ही आहे ती भावना लोकांपर्यंत पोहोचली नाही, विकास कामं दाखवली जात नाहीत आणि कुठंतरी विरोधात प्रचार जो आहे तो जास्त प्रमाणात होतोय.
विरोधात प्रचार होतोय असं मला काही वाटत नाही. ते मीडियामध्ये दिसत असेल कारण सोशल मीडियाचे पोस्ट वगैरे जास्ती मीडियामध्ये येत असतील, पण तसं ऑन the ground तसं काहीच नाही, कारण सगळे इथं दादांसाठीच आहे आणि विकासाची कामं तुम्ही बोलताय जास्ती दिसत नसेल सोशल मीडियामध्ये, पण ते लोकांच्या मनात आहे आणि त्यांच्या हृदयामध्ये आहे. त्याच्यामुळे दादांचं काम सगळ्यांना माहिती आहे आणि सोशल मीडिया आहे आणि म्हणजे त्याच्यात पोस्ट जरी आल्या तरी मला वाटत नाही त्याचा काय आम्हाला प्रॉब्लेम होणार आहे.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये युवकांची फळी तुम्ही उभे करण्याचा प्रयत्न करता आहेत, कसं नियोजन असणार आहे, प्रचाराची रणनीती कशी असणार आहे? कारण विस्तार वाढलेला आहे लोकसभा मतदारसंघाचा आणि रणनीती कशी असणार आहे?
नाही, पण पारधाच्या वेळेस पण लोकसभेची म्हणजे आम्ही मावळमध्ये फिरलो, मावळ तर बारामती तालुक्यापेक्षा मोठं होतं, त्याच्यामुळे काय असं अवघड जाणार नाही आहे. आम्ही पदयात्रा करणार, रॅलीज करणार, भेटीगाठी करणार आहेत आणि जिथं पण म्हणजे आपण जाऊ तिथं जाऊन लोकांशी म्हणजे त्यांच्या समस्या समजून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार.
पण गेल्या वेळीची परिस्थिती वेगळी होती, आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये घरच्याच उमेदवाराच्या विरोधात तुम्हाला प्रचार करावा लागणार आहे, घरच्याच उमेदवाराच्या विरोधात तुमची भूमिका स्पष्ट करावी लागणार आहे.
नाही, बरोबर आहे ते, पण आपण जेव्हा प्रचार म्हणजे जेव्हा दादांचा उमेदवार जाहीर होईल तेव्हा आपण डिसाईड करू पुढे कसं जायचं ते.
उमेदवारांनी किंवा कार्यकर्त्यांनी प्रचारात पातळी सोडू नये असं दादांनी आवाहन केलं आहे, तुमचं काय आव्हान असणार आहे कार्यकर्त्यांना?
दादांचे जे आव्हान आहे तेच आमचे आव्हान आहेत. आम्ही तर लोकांबरोबरच असतो आणि लोकांबरोबरच फिरणार.
निश्चितपणे ajit pawar जे विकास पुरुष आहेत त्यांची भूमिका जी आहे ते कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवावी हीच भूमिका रोहित जयदादांनी मांडलेली आहे. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.